झटपट होणारा ढोकळा मऊ लुसलुशीत एकदम झटपट होतो. पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी किंवा सकाळी आपल्यासुद्धा नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा तुम्ही तो ढोकळा देऊ शकता. असा झटपट होतो. स्पंज बघू शकता मस्त असा आलेला आहे. तर चला रेसिपी बघू आणि पटकन खाऊ. ढोकळा करण्यासाठी आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे, पण मी 3/4 म्हणजेच पाऊण वाटी भागच दही घेतलेलं आहे. जर तुम्हाला आंबट पाहिजे असेल ना तर तुम्ही 1 वाटी दही आवर्जून घ्या. आता याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपल्याला दही छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आता अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे आणि मस्त त्याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच त्याचा छास तयार करायचा. जर तुम्हाला असं नसेल करता येईल तर मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं दही जेवढं घ्यायचं आहे, म्हणजे 1 वाटी, आणि नंतर मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी वगैरे पाणी टाकायचं. आता आपण ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी रवा घ्यायचा आहे. तर मला जास्त आंबट नको होतं म्हणून मी 1 वाटी रवा आणि पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. तर याचं प्रपोर्शन 1 वाटी दही 1 वाटी रवा असं घेतलं ना तर खूप मस्त असं ढोकळा होतो. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी रेस्ट होऊ द्यायचं. आता तोपर्यंत 10 मिनिट झालेले आहे. तर प्रीहीट करण्यासाठी पहिले कुकर ठेवू आणि नंतर आपलं बॅटर जे आहे तयार करून घेऊ. तर प्रीहीट करण्यासाठी मी ढोकळ्याचा कुकर घेतलेला आहे. तुम्ही गंजामध्ये वगैरे पाणी ठेवून असं करू शकता. तर छान मस्त असं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आता आपलं बॅटर बघून घेऊ. बघू शकता मस्त असं रवा फुललेला आहे. त्याला छान आता एकदा बघू शकता असं मिक्स करायचं आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं.
मीठ टाकल्यानंतर थोडी म्हणजे अर्धा चम्मच वगैरे साखर टाकायची.
नंतर 1 चम्मच तेल टाकायचं आहे आपल्याला यामध्ये
तो व्हिडिओ शूट झाला नाही त्यासाठी माफ करा, पण अर्धा चम्मच साखर नक्की टाका.
आणि तेल टाकून त्यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. आता मिक्स केलं की त्यामध्ये जेव्हा आपल्याला जे करायचं आहे ढोकळा तेवढ्याच मिश्रणामध्ये इनो टाकून किंवा सोडा घ्यायचा. मी सोडा घेतलेला आहे खायचा, तर तो छोट्या चमच्याने टाकायचा. ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं. म्हणजे लाईट वेट झाला पाहिजे, एकाच साईडनी मिक्स करायचं ते. तेव्हा कसं आहे आपला जो ढोकळ्याचं बॅटर आहे एक नंबर होते आणि लाईट वेट झालं पाहिजे, तेव्हाच आपला ढोकळा फुलल्या जाईल. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे ना त्या भांड्याला आपण आधी तेल लावून घेणार आहे.
थोडंसं ही प्रोसिजर फास्ट करायची. इनो किंवा सोडा टाकल्यानंतर ॲक्टिवेट झाला की ते लगेच लगेच थोडं पटपटा काम करायचं. आता तेल लावून घ्यायचं आहे. पण आता इथे एक टीप सांगते तुम्हाला, तुम्ही जर भरपूर ढोकळा बनवत असाल ना तर जेवढं बॅटर म्हणजे आपल्याला मोल्डमध्ये टाकायचं आहे ना तेवढ्याच बॅटरमध्ये तुम्ही इनो टाकायचं किंवा सोडा टाकायचा, नाहीतर तेव्हाच आपले ढोकळे जे आहे चांगले होतील. तर अशा प्रकारे आपलं बॅटर जे आहे जेवढं मिक्स केलं तेवढं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं राहिलेलं ते पण टाकून घेतलं. आता छान मस्त असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे मस्तपैकी त्याला, म्हणजे त्यामधले जे एअर बबल्स असतात ते एक जीव झाले पाहिजे, म्हणजे निघून गेले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला टॅप टॅप करणं हे गरजेचं आहे. आता थोडंसं असं वरून तिखट टाकलेलं आहे, दिसायला छान दिसते आणि टेस्टही छान लागते. तर हे स्किपसुद्धा करू शकता किंवा टाकू शकता. तर आणि मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे सजावटीसाठी, छान दिसते असं दिसायला. आणि आता आपण टाकून घेऊया आपल्या कुकरमध्ये. कुकर आपला छान मस्त हाय हीटवर गरम केलेला होता. आता जो ढोकळ्याचं आपण मोल्ड तयार केलेला तो ठेवून द्यायचा आणि जे आपलं आहे आता याला लो टू मीडियम हीटवर, हाय हीटवर बिलकुल नाही शिजवून घ्यायचं. लो टू मीडियम हीटवर 7 ते 8 मिनटं किंवा 9 मिनटं एवढा वेळ लागेल तोपर्यंत त्याला शिजू द्यायचं आणि पॅक बंद असं झाकण ठेवायचं. आता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये टूथपिक किंवा एखादा चाकू वगैरे टाकून बघू शकता. जर ते चाकूला चिपकलं तर समजून घ्यायचं की शिजायचं आहे, नाही चिपकलं तर समजून घ्यायचं की हे बॅटर किंवा हे आपला ढोकळा जो आहे एक नंबर झालेला आहे, काही चिंता करायची गरज नाही. आता याला काढून घेऊ, बाहेर काढून घेऊ आणि याला आता थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण जे आहे मस्तपैकी त्याचं जे आहे ना तडका तयार करून घेऊ. गरम आहे, त्याला थंड होण्यासाठी ठेवू. थोड्याशा कडा वगैरे आजूबाजूच्या काढून घेऊ, म्हणजे प्रयत्न करू आणि तोपर्यंत जे आहे तडका बनवून घेऊ. एका छोट्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल घ्यायचं, राई टाकायची, मस्त मोहरी तडतडू द्यायची, नंतर टाकायचं जिरं, थोडा चिमूटभर हिंग, नंतर हिरव्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला मधून कापून घेतलेल्या आहे, 4 भाग केलेले आहे आणि ऑफकोर्स कढीपत्ता. कढीपत्ता छान मस्त असं शिजवून घ्यायचं 10 सेकंद वगैरे आणि मस्त तो तडका जो आहे ना आपल्या ढोकळ्यांवर ढोकळ्याच्या प्लेटवर टाकायचा. छान मस्त असा पसरवून घ्यायचा. ढोकळा मस्त आपला थंड झालेला आहे. त्याच्या कडा आधीच आपण काढून घेतलेल्या होत्या. आता छान मस्त असं जो तडका आहे छान असा पसरवून घ्यायचा आणि त्याचे काप करून घ्यायचे. चाकूनी करा, मला चाकूनी थोडं हे वाटते, मी सराटाच घेत असते. सराट्याने मस्त होतात, बघू शकता. सराट्याने बहुत बढिया त्याचे काप केले जातात एकसारखे. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून घ्या आणि मस्त असं ढोकळा खायला बिलकुल रेडी. बघू शकता खाली सुद्धा चिपकलेला नाही असा ढोकळा मस्त, म्हणजे निघायलाही तो त्रास जात नाही. अशा प्रकारे जर केला ना तुम्ही तर खूप मस्त असा होतो आणि बिलकुल 100% सक्सेसफुल रेसिपी आहे. कोणी इन्स्टंट पाहुणे येणार असतील, तुम्हाला आधीच फोन आलेला असेल तर तुम्ही त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारचं ढोकळे करू शकता आणि यासोबत शेंगदाण्याची चटणी वगैरे तुम्ही देऊ शकता. खूप मस्त लागते, तर नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद आणि असंच भेटू नवनवीन रेसिपीसोबत. चला मग भेटूया, बाय बाय.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.